वरती असणारा खोक्या भोसलेकडून या ठिकाणी अन्याय झालेला आहे या कुटुंबावर, या ठिकाणी कुटुंब उपोषण करते, काय सांगाल?
अन्याय झालेला आहे तर तुम्हाला कळते, पण विषय असा आहे की ह्यो हे विषय म्हणजे त्यांनी लोकांना जे खोक्या बोक्या म्हणत होता काय बुवा आका आका, मग आता ह्यो कोणता आका आहे? आणि एक गरीब समाजाला म्हणजे एक शेतकरी, सामान्य शेतकरी, सामान्य शेतकऱ्याकरता तो झटणारा माणूस आहे, तो शेतकऱ्यालाच ले- लेकरायचे टंगड्या मोडितो, पाय मोडितो, स्वतः म्हणजे हे करतो आणि तो दुसऱ्याला सांगतो की बुवा ह्यो याचा आका आहे, तो त्याचा आका आहे, ह्यो आका कोणाचा आहे? आता त्याला बघू आज उद्या काय तो निर्णय लागेल तर ते आज आता काही गोष्टी तीन चार पाच बोट असते ना, पाच बोटापैकी एक बोट मोरं जातं आणि तीन चार बोट आपल्याकडे असते. तसे चारही बोट याच्याकडे होते, फक्त एक बोट आम्हाकडे दाखवलेलं आहे त्यांनी. हो, मग हे त्याचे चार बोट त्याच्या ध्यानात आणून देत होतो आम्ही आज उद्या दोन दिवसात काय निर्णय लागेल.
नक्कीच हे प्रकरण बाहेर आलं त्यावेळेस एक सोशल मीडियावर पोस्ट काय करत आहेत की अं, आकाचा आका शोधून काढला संतोष देशमुख प्रकरणामध्ये, आता खोक्याचा बोका कोण आहे ते देखील शोधून काढा. यावर खोक्याचा बोका कोण आहे काय सांगाल?
खोक्याचा बोका म्हणजे हे सुरेश धसाचे आणि दुसरं कोण आहे नवीन? हा, सुरेश धसाचे तो काय सांगतो की तो त्याला जवळजवळ आज पंधरा वर्षापासून तो हरणाचं दोनशे चारशे हरणं मारले, म्हणजे एक प्राण्याचा जीव घेतला या खोक्याने त्या बोक्यामुळं, आणि त्या बोक्याला मटण चारून मोठा केला. हो, रोजचा डबा भरून तो खोक्याला त्या बोक्याला नेऊन देत होता. म्हणजे एक गोष्टी कशा आहे आता त्यालाच सगळं जमतं. आता ते तुम्ही विषयकांत काढला संतोष देशमुख. संतोष देशमुख एक प्रामाणिक सरपंच माणूस होता, त्याच्याबद्दल कुठलाही माणूस आमचा कुठल्याच समाजाचा, मी जात म्हणून बोलत नाही, समाज म्हणून बोलतो सगळ्या, की कुठल्या समाजाने त्याच्याबद्दल कुठलीही गैर हे केली नाही. प्रत्येकाने शब्द दिला की बुवा जो याचा मारेकरी असन गुन्हेगार याला फाशीची शिक्षा हो, काय सजा असन ते हो, कोर्टा कचेरीच्या नियमाने जे असतं ते. आता मला सांगा, जर तुम्ही जर प्रत्येक माणूस जर समजा आपल्याला हे द्यायला लागला, म्हणजे सांगायला लागला की बुवा मी पाहतो तो पाहतो, मग जर हे पाहणारे जर स्वतः न्याय देणारे असते, ह्यो कोण खोक्यात बोक्या आहे यांनीच सगळ्यात जास्त धरलं ना संतोष देशमुख, संतोष देशमुख, संतोष देशमुख. ज्यावेळेस संतोष देशमुख वारला त्यावेळेस त्यांनी हत्या झाली, त्यावेळेस त्यांनी आंदोलन सुरू केलं इथं तिथं. त्याच्या आधी आमचा परभणीचा यो सूर्यवंशी, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो ते जालन्यामध्ये एक बोराडे त्याला चटके देऊन हे केलं. मग याच्याकरता का त्याला आंदोलन करता नाही आलं? आणि हे तो लोकांना सांगतो मी जातीवादी नाही, मग जातीवादी नाही मग याच्याकरता तू आंदोलन कर ना, जालन्यामध्ये ये आंदोलन कर, ते परभणीत ये आंदोलन कर. म्हणजे मग आम्ही त्याच्या त्या संतोष देशमुख करता आम्ही आंदोलन करूच ना तिथं जाऊन त्याच्या संतोष देशमुखच्या गावामध्ये, तो भला कोणी असू द्या, मारे कार्य जो गुन्हा करतो त्याला जात नसती गुन्हेगाराला आणि मरणाऱ्याला जात नसती. पण हे जातीवाद ह्या फक्त ह्या खोक्याच्या बोक्याने सुरू केलेली आणि ही खोक्याच्या बोक्या त्याच्या लक्षात नाही आलेलं की बाबा आपले पाच बोटापैकी एकच बोट आपण मोहर दाखवलं, चारही बोटं आपल्याकडे, हा चारही बोटं याच्याकडे. सगळ्यात मोठा गुन्हेगार जर बीडमधला असेल तर सुरेश धस.
नक्कीच लोकप्रतिनिधी म्हणून सुरेश धसांना आष्टी मतदारसंघातून निवडून दिले. लोकप्रतिनिधी हा सर्व जाती धर्माचा असतो, परंतु सुरेश धस हे जातीवाद करतात, काय वाटतंय?
मी आता कसं आहे, मी काय एक निव्वळ अडाणी माणूस आहे, प्युअर अंगठे बाजारी, मी काही शिकलेलो नाही, पण मी माझ्या गावरान भाषेत सांगतो की शिर्डीला बोकडं जन्मतं, शिर्डीला बोकड जन्मलं का तर ते वयात आल्याच्या नंतर शिर्डीवर निघतं, तशा पद्धतीचा ह्यो सुरेश धस. यांनी फक्त फायदा घेतला आमच्या लोकांचा मतदानापुरता. मतदान झालं का ते गुलालाच अंगावर पडायच्या आधीच लगेच त्यांनी आमचा आम्हाला हात दाखवला. म्हणजे विषय हे त्याच्यामुळं तो महिला माय मानणारा माणूस नाहीये. त्यांनी जसं ती समजा संतोष देशमुख करता एवढा झटतोय का तसं फक्त या ढाकणे कुटुंबाकरता झटाव, तिथं बसून राहावा. अहो त्याला चार रोज संरक्षण दिलं नाही त्यांनी, चार पाच रोज संरक्षण दिलं नाही ना कुठं काही त्याला काही हे पाहून दिलं नाही, त्याला आंध्रात जाऊन भेटत होतो. याचं तिकीट ट्रेनने तिकीट त्याला यांनी तिकीट काढायला, ते विमानाने तिकीट काढायला, याला पार्सल करणारा हे बोकाच होता ना. हे जी सांगतो का ह्या हा जो काय जो बोके काय हाके का ते बोके काय त्याचं खोक्या खोक्या त्या खोक्याला पार्सल करणारा सुरेश धस यांनीच पार्सल केला कुठं तिकडं, तिथून पुन्हा तयारी होती विमानाने तिकीट काढून दुसऱ्या देशात धाडून द्यायची. अरे बाबा शासन आहे, शेवट शासनाला सगळ्याचीच गरज आहे, तो एकट्याची गरज नाहीये. तू तुझ्या समाजाची बाजू धरतो ना, आमच्या गोरगरीब समाजाची बाजू कोणी धरायची? हा? तुला मतदान केलं, तू आमदार झाला म्हणून लगेच टंगडी टाकी तू का आमच्या? तर ह्या गोष्टी करू नको म्हणा. पद्धतशीर झाला एवढा पाच वर्ष व्यवस्थित हो घेऊ भक्त आले नाही तर त्याच्यात काय होईल तुला सांगता येत नाही आज.
नक्कीच आपण ज्यांचे संवाद साधला हे होते जे बटुळे बाबा होते, यांनी अनेक सुरेश धसांविषयी त्यांचं जे मत आहे ते व्यक्त केलेलं आहे. त्याचबरोबर पाहू शकतात आता जे आहे ते उपोषण स्थळावर जे आहे ते वन्यजीव प्रेमींची जे आहे ते गर्दी जमायला देखील सुरुवात झालेली आहे. नक्कीच या उपोषणाला मोठ्या प्रमाणात मोठं स्वरूप जे आहे ते येताना आपल्याला पाहायला मिळतं. त्याचबरोबर यामध्ये जी पीडित कुटुंब आहे, ढाकणे कुटुंब, हे देखील या उपोषणामध्ये सामील झालेलं आहे. आपण सर्व लाईव्ह दृश्य या ठिकाणी पाहू शकता. या ठिकाणी अं, आता बऱ्याच वन्यजीव प्रेमींची जी आहे ती गर्दी या ठिकाणी आपल्याला या मुंबईच्या आझाद मैदानावर अं, जमताना आपल्याला पाहायला मिळत आहे.